नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर मुख्यमंत्री ladki bahin yojna याचा जो तिसरा टप्पा आहे त्याचे पैसे कधी येणार याची आतुरतेने सगळ्याच महिला ज्या आहेत त्या वाट पाहत आहेत. सगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सांगितलं जात आहे की आज येतील, उद्या येतील, संध्याकाळी चार वाजता येतील, तुमच्या अकाउंटमध्ये क्रेडिट होतील, परंतु अजूनही तुमच्या अकाउंटला ते पैसे क्रेडिट झालेले नाही आहेत. तर कालच्या सभेमध्ये अजितदादा पवार यांनी स्वतःहून सांगितलेलं आहे की म्हणजे त्यांनीसुद्धा अजून जी तारीख जी आहे नक्की तारीख जी डिक्लेअर केलेली नाही आहे, परंतु त्यांनी एक गोष्ट इथे सांगितलेली आहे की याच्या पुढची जी सभा आहे ती सभा नाशिकमध्ये किंवा छत्रपती संभाजीनगर इथे होणार आहे. तर ज्यावेळेस सभा सभाची तारीख डिक्लेअर होईल त्याच्या दोन तीन दिवस आधी तुम्हाला पैसे जे आहे तुमच्या अकाउंटला येतील. या आधीसुद्धा असंच झालेलं आहे, म्हणजे जेव्हा सभा सभा जेव्हा झालेली आहे त्याच्या दोन दिवस तुमच्या अकाउंटला पैसे आलेले आहेत. त्याच्यामुळं आता जेव्हा जेव्हा सभेची तारीख डिक्लेअर होईल तेव्हाच तुमच्या अकाउंटला दोन तीन दिवस आधी तुमच्या अकाउंटला जे आहेत ते पैसे तुमच्या अकाउंटला ट्रान्सफर होतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या महिलांना तीन हजार रुपये मिळालेले आहेत अशा महिलांना ह्या महिन्यात दीड हजार रुपये मिळतील. आणि जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर ह्या तीन महिन्यांचे पैसे ज्या महिलांना मिळालेले नाही आहेत, परंतु त्यांनी form जो आहे तो ऑगस्ट महिन्यात भरलेला आहे, जुलै आणि ऑगस्टमध्ये भरलेला आहे, त्यांचा form अप्रूव्ह झालेला आहे, अशा महिलांना साडेचार हजार रुपये मिळतील. आणि सप्टेंबरमध्ये ज्या महिलांना form भरलेला आहे अशा महिलांना फक्त दीड हजार रुपये मिळतील. तर अजूनही काही तारीख जी डिक्लेअर झालेली नाही आहेत, परंतु परंतु हे वीस ते पंचवीस तारखेनंतरच तुमच्या अकाउंटला जे आहेत ते पैसे क्रेडिट होतील. धन्यवाद.